मित्रांनो, जो मनुष्य हार मानत नाही त्याच्यासाठीच स्वामी समर्थ मार्ग दाखवतात. कारण स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे ना तुझ्या पाठीशी, तू फक्त श्रद्धा ठेव. आज तू जरी अंधारात असशील, निराश असशील, तरी लक्षात ठेव, अंधार कितीही गडद असो, सूर्योदय थांबत नाही. तसेच संकट कितीही मोठं असो, स्वामी समर्थांची कृपा होणं थांबत नाही. स्वामी म्हणतात, तू दुःखात असलास तरी हे दुःख तुला शक्ती देते. तू रडलास कारण स्वामी तुझ्या अश्रूंनी तुझं मन स्वच्छ करताय. जेव्हा सगळे दूर जातात तेव्हा स्वामी जवळ येतात. ते म्हणतात, बाळा, तुझा प्रवास कठीण आहे, पण मी तुझ्या सोबत आहे. लक्षात ठेव, स्वामींचं नाव म्हणजे शक्ती, श्रद्धा आणि चमत्काराचं संगम आहे. जो स्वामींचं नाम घेतो त्याच्या जीवनात काहीही अशक्य राहत नाही. कधी कधी स्वामी तुझ्या आयुष्यातून काही लोक काढून टाकतात, कारण त्यांना ठाऊक असतं ते लोक तुझ्या उंचीपर्यंत पोहोचू शकणार नाहीच. स्वामी तुला खाली खेचणारे नाही, वर उचलणारे लोक पाठवतात. म्हणून परिस्थिती कठीण वाटली तरी रडू नको. स्वामी म्हणतात, मी प्रत्येक वेदनेतून तुला नवीन शक्ती देतो. तू फक्त चालत राहा, कारण मी आहे तुझ्या प्रत्येक पावलावर. बाळा, जेव्हा तू थकशील तेव्हा डोळे मीट आणि म्हण, श्री स्वामी समर्थ. ते शब्द जादू करतात. त्या नावातच आहे तुझं रक्षण, तुझं भाग्य आणि तुझं यश. स्वामी म्हणतात, मी तुला थांब थांबायला नाही सांगितलं, मी पु तुला पुढं जायला सांगितलं. मग उठ बाळा, पुढं जा, कारण तुझ्या बा मागे आहेत श्री स्वामी समर्थ. तुझं भाग्य थांबलं नाही, ते फक्त योग्य वेळेची वाट बघतंय. आणि जेव्हा ती वेळ येते तेव्हा स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुफान यश बनून येतो. जर तुला या स्वामींच्या संदेशातून मनाला स्पर्श केला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून स्वामी समर्थांची कृपा प्रत्येक घरी पोहोचेल. धन्यवाद.